ठाणे जिल्ह्यातील पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील बदलापूर येथे चिंचवली गावात करण्यात आलेल्या बेकायदेशीर खणकाम, ज्यामुळे जैवविविधतेला मोठा धोका निर्माण झाला होता, ह्या प्रकरणावर अखेर मुंबई उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. विश्वनाथ पनवेलकर यांच्याकडून दंड आणि रॉयल्टी म्हणून एकशे नव्वद कोटी तीस लाख पाच हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये वसूल करण्याचे निर्देश न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला दिले आहेत. ह्या निकालानंतर तिथल्या स्थानिकांनी घेतला सुटकेचा श्वास.
तेच मी आत्ता पहिला सांगितलं की दोन लाख सत्याहत्तर हजार ब्रास एक्सकवेशन झालं. त्यांना परमिट असलेल्या एरियामध्ये त्यांनी एक लाख चाळीस हजार ब्रास एक्सकवेट केलं. त्यापैकी सात हजार सातशे त्रेसष्ट ब्रास तर त्यांनी रॉयल्टी भरली नव्हती. तर सरकारचा रेट आहे सहाशे रुपये पर ब्रास, तरी त्या रॉयल्टी आणि पेनल्टी पकडून तो रेट होतोय पाचपट आणि त्या अनुषंगाने तेरा हजार एकशे तीस रुपये प्रति ब्रास असा सात हजार सातशे त्रेसष्ट गुणिले तेरा तेरा हजार एकशे तीस प्रमाणे होतात दहा कोटी एकाहत्तर कोटी दहा कोटी एकाहत्तर लाख रुपये. आणि त्याच्या परमिटच्या बाहेरचा एरिया जो त्याने एक्सकवेट केला एक लाख सदतीस हजार ब्रास, त्यापैकी सात हजार ब्रासवर त्यांनी रॉयल्टी भरली होती. उर्वरित एक लाख एकतीस हजार ब्रास याचा त्यांनी रॉयल्टी भरला नव्हता आणि कसला फाईन नव्हता भरला. तर ते एक लाख तेहतीस हजार ब्रास गुणिले तेरा हजार एकशे तीस असे मिळून एकशे एकोणनव्वद कोटी प्लस दहा कोटी एकतीस एकाहत्तर लाख असे मिळून एकशे नव्वद कोटी तीस लाख एवढा त्यांना पेनल्टी आणि रॉयल्टी भरण्याचा आदेश कोर्टाने दिलेला आहे आणि कलेक्टरनी त्याच्यावर सक्तीने अंमलबजावणी करावी असा आदेश आहे. जोपर्यंत एखादा सक्षम कोर्ट त्या निर्णयाला आव्हान देत नाही तोपर्यंत हे सक्तीने वसूल करण्यात यावं.
त्रास होत होता आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयाचं तुम्ही कशा प्रकारे स्वागत करता?
सर्वांचं मनापासून आभार. आणि त्रास सांगितलं तर आम्हाला खूप त्रास होता. गेल्या पंधरा वर्षात आम्ही खूप सहन केलं, खूप म्हणजे खूपच सहन केलं. वली आवाज, वलीव आवाज, परत हे सगळं प्रदूषण हे सतत चोवीस तास चालू असायचं. परंतु आत्ता हे जे न उच्च न्यायालयानं जे निर्णय दिला आहे ते आम्हाला खूपच म्हणजे गावाच्या वतीने आम्ही पवारसाहेबांचा आभारी आहे आणि खूप खूप धन्यवाद, सर्वांचं धन्यवाद की आम्हाला सपोर्ट केला आणि आम्हाला न्याय मिळवून दिला. ह्याबद्दल गावाच्या वतीने खूप म्हणजे खूप आभार मानतो आहे आम्ही आम्हाला न्याय मिळवून दिल्याबद्दल. आणि आता आम्हाला खूप चांगलं वाटतं आहे आणि आमच्या आता आरोग्याला पण धोका नाही आहे, कारण अगोदर आम्हाला खूप भीती वाटायची, आमच्या मुलांचं आरोग्य कारण खूप धोक्यात होतं. प्रदूषण इतकं इथं प प्रदूषण होतं की आम्हाला आमचं घरं गेल्या दोन मै दोन महिने मशीन चालू राहायचं कंटिन्यू, तर आमची घरं दिसायची नव्हती एवढं. तर पावसाळा जसं संपलं ना, आता एकदम सुंदर दिसतोय नजारा, जसं की कौलं एकदम साफ दिसतात, घरं साफ दिसतात. पण जसं पाऊस गेला नंतर ना दोन महिन्यात आमची घरं ओळखायसारखी नशी व्हायची, म्हणजे एकदम एवढी प्रदूषण बसायचं आमच्या घरावरती. तर त्याचबरोबर आम्हाला आता खूप सुख झालं आणि आमच्या गावाच्या वतीने पवार साहेबांचे आणि बाकी न्यायालयाचा जो निर्णय मी आलेला आहे त्याबद्दल आम्ही धन्यवाद करतो आहे गावाच्या वतीने. खूप खूप धन्यवाद की आम्हाला न्याय मिळवून दिला.
ओके.